मी घेतो आपल्यासाठी. तर आता आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, नेमकं नियोजन कसं असणार आहे?
आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये पालघर, डहाणू, जव्हार नगर परिषद आणि वाडा नगरपंचायत यांचे निवडणूक जाहीर झालेली आहे. या अनुषंगाने आचारसंहिता लागू झालेली आहे. आपल्या 2 तारखेला चारही ठिकाणी वोटिंग आहे आणि 3 तारखेला काउंटिंग आहे आणि 3 तारखेपर्यंत आपली आचारसंहिता जिल्ह्यामध्ये लागू राहणार आहे. या अनुषंगाने आम्ही सर्व ठिकाणी रिटर्निंग ऑफिसर नेमलेले आहेत, AROs नेमलेले आहेत. यासोबतच सर्व टीम जे आचारसंहितेचा, EVMचा, प्लॅनिंगचा करते ते नेमलेले आहेत. त्यांचं काम सुरू झालेलं आहे. आपल्याकडे योग्य त्या प्रमाणात EVM machine जे आहे ते आयोगाकडनं पुरवण्यात आलेले आहे आणि शासनाची सर्व तयारी जी आहे ते निवडणुकाच्या अनुषंगाने पूर्ण झालेली आहे.
मॅडम, प्रभाग रचना कशी असणार आहे? किती प्रभाग आहेत आणि किती मतदारसंख्या असणार आहे?
डिटेल्स मग ते वाचून तुम्हाला द्यावं लागतील, तर मग शेवटी घेऊ आपण ते इनपुट.
प्रश्न काय दुसरा?
नागरिकांना, अधिकाऱ्यांना, सर्व जे आपले पॉलिटिकल पर्सन्स आहे सगळ्यांना या अनुषंगाने जिल्हाधिकारी म्हणून आदर्श आचारसंहिताचं पालन करण्याच्या अनुषंगाने माझं आवाहन आहे आणि यशस्वीरित्या आपण हे निवडणुका पार पाडू यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावे. धन्यवाद.
हां, स्टार्ट.
आपल्याकडे 3 नगर परिषद पालघर, डहाणू, जव्हार तसेच वाडा नगरपंचायत मिळून एकूण 1,16,660 असे मतदार आहे आणि या मतदार 55 निवडणूक प्रभागमध्ये विभागलेले आहे. एकूण 125 मतदान केंद्र आपल्याकडे या चारही ठिकाणी आहे आणि त्यासाठी पुरेसे बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आपल्याकडे उपलब्ध आहे आणि या अनुषंगाने आपण निवडणुका जे आहे ते यशस्वीरित्या पार पाडू शकतो.
मॅडम, भरारी पथकांची कशी व्यवस्था करण्यात आलेली आहे?
भरारी पथकांची प्रत्येक आरोनिहाय व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आपले जे रेव्हेन्यूचे ऑफिशियल्स प्लस नगर परिषदेचे जे ऑफिशियल्स आहेत त्यांना मिळून आपलं त्याची स्थापना करण्यात आलेली आहे आणि त्यांचं काम सुरू आहे. त्याची जी डिटेल माहिती आहे ते कन्सर्न रिटर्निंग ऑफिसर्स सगळ्यांना देतील. एक आमच्याकडनंही आपल्याला सगळ्यांना पुरवण्यात येईल.
कार्यक्षेत्र कसं असणार आहे त्यांचं सगळं?
जो कार्यक्षेत्र आहे तो MCCचा त्या पर्टिक्युलर नगर परिषद किंवा नगरपंचायत क्षेत्रामध्ये आहे, तरीही त्या क्षेत्राचे बाहेर पण जिल्ह्यामध्ये अशा कुठलाही कृत्य घडू नये जेणेकरून तिकडचे मतदानावर प्रभाव होईल, यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने आमचे जे नोडल ऑफिसर्स आहेत ते वॉच ठेवून आहेत.
मॅडम,
मॅडम, एक हिंदी.